मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय. आता बंगला नवा बांधलाय, आता बंगला नवा बांधलाय. त्यात भीमाचा फोटोच नाही, त्यात भीमाचा फोटोच नाही. तुमच्या बंगल्याला जाळायचा काय?
त्यात भीमाचा फोटोच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं. गौतम बुद्धाची मूर्तीच नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं.
हो मायकल जॅक्सन आणला आहे मी जयंतीला. नाद नाही गाड्याचा राव, गाणं विसरलं त्याच्या नाचण्याने मी. बंगला बांधल्यावरी देव आणतो घरी, बंगला बांधल्यावरी देव आणतो घरी, कस ध्यानामध्ये येईना. खरंच बंगला बाबासाहेबांच्या मुळे आहे का? आहे ना? आहे का नक्की? लॉक किया जाय 1001%. बघा, खोटं बोलायचं नाही. आपण सगळीजण एका बापाची लेकरं आहोत, हाय का नाही? आणि आम्ही मगाशीच सांगितलं की आम्हाला वाटत नाही तुम्ही पुढल्या वर्षी आम्हाला कार्यक्रमाला बोलवाल. हागंदारीतल्या दगडाला म्हणू नका हिरा.
हिरा हिरा हिरा.
आपण एका बापाची लेकरं आहोत. किती किती बापाची लेकरं आहोत आपण? नक्की सगळ्यांना विश्वास आहे ना? आपला बाप एकच, आपल्या बापाचा बाप बी एकच. हागंदारीतल्या दगडाला म्हणू नका हिरा.
हिरा.
आणि या जयंती निमित्त घेतलेल्या कार्यक्रमात खोटं बोलल त्याला बाप बारा.
किती किती किती?
जयंती निमित्त घेतलेल्या कार्यक्रमात खोटं बोलल त्याला बाप बारा.
आणि जर खोटं बोललं तर?